करताय, त्यांना वेळ काढायची आहे. सरकार मदतीसाठी गंभीर आहे असं वाटत आहे की राज्याला तुमचा असा दावा आहे की एका जिल्ह्याचं नुकसान तीन चार हजार कोटी रुपये आहे आणि तुम्ही जर वीस जिल्ह्यांना मदत जर तीन हजार कोटी करणार असाल तर त्याला काही वाऱ्यामुळे किंवा पाण्यामुळे ऊस आडवा पडलेला आहे. त्या संदर्भामध्ये कारखान्याच्या प्रशासनाला आधी सूचना केलेल्या आहे. त्या ऊस उत्पादक शेतकऱ्याची कमीत कमी अडचण कशी होईल याची काळजी आम्ही घेऊ. त्याच्या ऊसाच्या विल्हेवाटीला कुठलीही सरकारकडे मागणी केली आहे की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतली माती खरडून गेलेली आहे त्याला सरकारनं शासनाच्या पैशानं त्या जमिनी पूर्ववत करून द्याव्या. हे भूतो न भविष्यती असा महापूर महाराष्ट्रामध्ये आपली सरकार आर्थिक अडचणीमध्ये आहे आणि जो वायफळ खर्च सरकार करत आहे अनेक प्रकल्पांवर त्याची गरज नाही. त्यामुळं आज सरकारलाच देणं एवढं झालंय की आता पैसे उभे जरी करायचं म्हटलं तरी त्यांच्या नाकेनऊ आर्थिकता ती नाहीये. म्हणजे शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायच्या, महामार्ग करायचे, याला शेतकरी विरोध करतायत आणि आता शेतकरी अडचणीत आहे, त्या शेतकऱ्याला मदत करायची नाही किंवा त्याबाबत सरकार गंभीर नाही असं आमचं तेच म्हणालो होतो. सरकार आर्थिक अडचणीमध्ये आहे. हे सगळं तोंडाला पाणी पुसणे या पलीकडं सरकारची भूमिका दुसरी काही आहे असं वाटत नाही.